ए चालू करो ए भाया, अरे शुरू कर जो रे, अरे शुरू कर जो भाई,
हा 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 हा. हो हो हो, MHA कॉलनीतील सगळ्या रहिवाशांनी शांतता राखावी. थोड्याच वेळात आपण गरबा सुरू करतोय, लगेच सुरू करतोय.
કેટલા લેટ થાય,
थांबा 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 थांबा, थोडी हाँ हाँ हाँ, करेंगे करेंगे भाई साहब, थोड़ी देर रुको रुको, शुरू करेंगे, जल्दी जल्दी शुरू करेंगे.
शुरू कर जो, जल्दी शुरू कर जो.
हाँ हाँ बोलो, हाँ बोलो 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 बोलो.
Excuse me, excuse me.
हाँ
विशाखा मॅडम आपणच का?
हाँ, मीच आहे, मीच आहे, बोला.
मी समीर चौघुले, दिलखुश बँड आहे ना त्याचा मॅनेजर.
अरे काय तुम्ही किती वेळ, 6:30ला येणार होता तो, तुम्ही 7 वाजले आहात कुठे? बरं चला चला, आता वाद्य लावा बघा, पटकन सुरू करायचे, उशीर झाला उशीर झाला.
हो, जरा जरा ते खाली करा ना, खाली सारखं वर करू नका.
हा जल्दी सुरू करते हम लोग. काय काय प्रॉब्लेम आहे?
जरा प्रॉब्लेम झालाय, आज आमचा बँड अवेलेबल होऊ शकत नाहीये.
काय?
आज आमचा बँड अवेलेबल.
ए ए मोठ्याने काय सांगतोस माकडा?
हा ऐकू आलं ना? नाही, मला वाटलं ऐकू नाही आलं तुम्हाला.
गप्प बस. काय तू बोलतोयस?
नाही हो सांगतो मी, आमचा टेम्पो भरला होता सामानाचा, तो टेम्पो पुढे निघाला, तेवढ्यात ट्रॅफिक पोलिसांनी त्यांना पकडलं, कारण काय सीट बेल्ट लावलेला नव्हता म्हणून.
असं कसं, असं कसं अवेलेबल नाही होऊ शकत आहे? हा हा, अरे
मग त्याच्याकडे गाडीचे पेपर्स पण नव्हते, त्यामुळे त्यांनी मग 2.5 लाख रुपये फाईन मारला.
बापरे, अरे बापरे,
सध्या वाढलेत ना फाईन्स. मग तो म्हणाला अरे टेम्पोची किंमत 75,000 रुपये, ठेवून घ्या टेम्पो.
अरे
म्हणजे टेम्पो ठेवला आणि मग ते आता कुठेच मला खरंच माहिती नाही आहे. हां हो, नाही होऊ शकत बँड.
अरे पण असं कसं झालंय? नाही नाही, अरे मग आधी फोन करून सांगायचं ना मला, मी काहीतरी अरेंजमेंट केली असती. याला काय अर्थ आहे? बरं ठीक आहे ठीक आहे, ओके ओके, अजूनही उशीर झाले नाही. मी वाद्य का बघते, तू पटकन तुझ्या वादकांना बोलून घे, इथे तयारी करा पटकन. हा काय आता?
नाही, जरा प्रॉब्लेम झालाय, वादक पण येत नाही आहेत ॲक्च्युली, कारण ते ट्रिपल सीट निघाले होते बदलापूरवरून, पण त्यांना पोलिसांनी पकडलं.
काय? हा
हां, आणि त्यात बाबा होता ना चालवत, तो झोपला मध्येच असा,
अरे
त्यामुळे मग त्यांनी त्याच्याकडून पैसे घेतले, 27,000 रुपये मागितले. बाबा म्हणाला बाईकची किंमत 9,000 रुपये, ठेवून घ्या बाईक. आणि मग आता तिथून बदलापूरून चालत निघाले आता ते.
चालत
हां, म्हणजे येतील ते आता. एवढा जरा प्रॉब्लेम झाला. अहो मी सुद्धा तीन तीन रिक्षा बदलून आलो.
का?
ते पहिले 2 रिक्षावाले होते, त्यांच्याकडे लायसन्स नव्हतं, मग तिसरी रिक्षा पकडली आणि इकडे आलो. काय कळत नाही, काय कळत बरं.
अरे काय, अरे याला काय अर्थ आहे? सगळ्या ट्रॅफिक डिपार्टमेंटला तुम्हीच दिसलात काय गाड्या पकडायला? माकडा हसतोस काय?
नाही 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 सर, I know, yes, हो प्रॉब्लेम,
सिच्युएशन कळते का तुला? situation कळते का? problem काय होतो कळतोय का तुला? जा काहीतरी कर. हे बघ, हे 3-3 हजाराची तिकीट काढून लोक इथे जमलेत रे, मारतील मला लोक, मारतील, खवळतील, कळ ना?
हो I know.
असं चालणार नाही.
हां हो,
तू लक्षात येते का? माझी वाट लागेल. हे बघ काय होईल माहितीये का, गौरव मोरे विनोदाचा जो करतो ना तो तुझा होईल खून, कळलं?
म्हणजे अरे बापरे, हो ठीक आहे ठीक आहे.
ताबडतोब बघ काय ते.
मी
1.5 लाख रुपये ऍडव्हान्स दिलेत मी, मूर्खासारखं वागू नकोस तू, कळलंय?
यावेळेला आता बँड कुठे मिळणार मला काही कळत नाही आहे.
म्हणजे हा माझा प्रॉब्लेम नाहीये, ही तुझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कळलं ना?
मला माहिती नाही माझं.
1.5 लाख रुपये ऍडव्हान्स घेतलाय, पैसे टाक, पैसे टाक, मी बघते काय करायचंय, पैसे टाक.
एक 20-30 रुपये आहेत माझ्याकडे, पण नाही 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 20
20-30 रुपये देतो, 20-30 रुपये देतो मूर्खा, 1.5 लाख रुपये दिलेत ना, पैसे टाक पटकन.
नाही देतो. एकदम 11th आवरला तुम्ही सांगता, मी कुठून आणणार?
11th आवरला तू मला सांगतोयस, मी तुला नाही, कळलं ना?
हो मॅडम,
पैसे टाक माझ्या पटकन, 1.5 लाख रुपये टाक आत्ताच्या आता, बुक्का घालीन नाही तर, कळलं ना?
मी प्रयत्न करतो, फोन करतो एकदा. हॅलो, हां पॅडी, हां पॅडी <laughs> काय म्हणताय? हां, अरे मला जरा 1.5 लाख कॅश हवी होती.
काय म्हणतोयस? तेरे लिए जान भी हजर आहे. जान काय चाटायची आहे? 1.5 लाख रुपये हवेत मला. हा, ऐक ना, हॅलो, काय रे, कुठे बसलाय हा? अरे बापरे, अरे आम्ही निर्मात्यांना फोन करतो, सचिन मोठे. हॅलो, हा सचिन मोठे सर, हां समीर चौगुले, हां हां ते हे पाहिजे होतं, 1.5 लाख कॅश हवी होती. नाही नाही, विषय नाही हा. हॅलो हॅलो, ऐका, अहो ऐका. अरे ते म्हणाले लिही लिही मस्त आहे, लिही लिही, काही प्रॉब्लेम नाही म्हणताल. जरा 1.5 लाखाचा प्रॉब्लेम झालाय, जरा प्रॉब्लेम झालाय.
नाही नाही, 1.5 लाखाचा प्रॉब्लेम तू मला सांगू नको. आता मला पैसे वगैरे नको काय, लोक ना शिव्या घालतील मला आणि माझी छितू झालेली मला चालणार नाही, कळतं तुला?
हो,
पैसे नको आहेत मला, तू बँडचं बघ काय ते.
बँडचं
आत्ताच्या आत्ता बँड इथे बोलव, नाही तर काही कर.
आयत्याला एकदम माझ्या पण अंगावर येतं ना म्हणून.
ए माझ्या अंगावर तू म्हटलेस मूर्खा, जा आता. ए विचार कसला करतोयस? काय करू मी?
मी तोंडाने वाजवू बँड?
कुठून?
तोंडाने वाजवू का मी बँड?
तोंडाने बँड?
हां हां हां, नाही मस्करी नाही करत.
मस्करी करतोयस तू माझी?
नाही नाही, मस्करी नाही.
मस्करी करतोयस? तोंडाने कसा बँड वाजवणार?
मला सवय आहे. घरी काय आहे, बायको पाट्यावर अशी चटणी वाटते ना, तेव्हा बाजूला भरून मिक्सरचा आवाज काढतो मी. आता मी आवाज काढतो, शेजाऱ्यांना वाटतं हॅलो यांच्याकडे मिक्सर आहे, आता आमच्याकडे रेडिओचा पण आवाज काढतो. This is all.
तू ना, तू मला काय ऑप्शनच ठेवला नाहीस, कळलं? मला काय ना तू ऑप्शनच ठेवलेलं नाहीस. आयत्या वेळी मी तरी कुठून आणणार बँड वगैरे मूर्खा?
बरोबर आहे, प्लीज बघा मी.
नीट काढशील आवाज? हा हा हो का नाही?
हां हां, काढेन मी आवाज, काढेन.
हा
होय, मी काय नाही, दुसरा पर्याय नाही तर आपण ट्राय करू, एक काय प्रॉब्लेम नाही.
हा म्हणजे ट्राय करू म्हणजे येतो ना नक्की?
नाही नाही, हे आपण हो हो हो
हा अरे पण नाही, कसं वाद्य म्हणजे सगळे असे दिसले पाहिजे ना समोर.
हां,
तू असं एकटा कसं काय, मी कसं काय, लोक कन्व्हिन्स कसे होणार?
तुम्ही एक काम करा ना, तुम्ही त्यांना असं डिक्लेअर करा की सरप्राईज आयटम आहे, कळलं का?
हा
जगातला पहिला हा सोलो गरबा बँड आहे जो एकटाच वाजवणार आहे.
म्हणजे human solo garba band, Human solo, लोक सोडणार नाहीत ना आपल्याला?
हा, human solo garba band. हा नाही, सोलो बँड आहे ना, काही होणार नाही प्रॉब्लेम. बघा ट्राय आता बघा तुमचं तुम्ही. नाही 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 नाही, तुम्ही बघा ना, ट्राय करा, ट्राय करा.
म्हणजे काय?
मी इकडे, तुम्ही विंगेत जा, विंगेत जा तुम्ही.
मी हे बघा लोग हो, पेश है आपकी खिदमत में ह्यूमन सोलो बैंड, और वो लेकर आ रहे हैं अपने दिलखुश बैंड से कलाकार, स्टार यार कलाकार समीर चौगुले. जोरदार टाळ्या. आता आपण काही क्षणातच गरबा सुरू करतोय. मला कसला नमस्कार करतो, आता सुरू कर. सुरू कर.
धिंग ताती तंग गिरडाती तंग तंग दम दम
Checking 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 checking.
तंग तंग दम बॉक धिंग.
झालं?
डिंग ता ते तंग किरडा ते तंग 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 डिंग ता ते तंग ते किरडा ते तंग डिंग दिग्गा डिंग किरडा ते तंग डग दिग्गा डिंग किरडा ते तंग दत्तक दत्तक ते किरडा ते तंग दत्ता दत्ता बने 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 दत्ता दत्ता बने बने डिंग ता ते तंग किरडा ते तंग डिंग ता ते तंग किरडा ते तंग डिंग ता ते तंग ते किरडा ते तंग दिदी तंग दिदी तंग दिदी तंग दंगाता तिक्कर तिक्कर ता रिक्का रिक्का चा चिक रिंग ता ती तंग रिक्का ता दी तंग.
पहली बार. येस. आहा आहा आहा. ए हॅलो. आहा आहा आहा. अच्छा अच्छा अच्छा. आवडत आवड आवड. चल चल चल. आवड आवड. स्पीड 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 वाढवा, स्पीड वाढवा, स्पीड स्पीड. ए हॅलो. Speed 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 speed.
हा ढंग रतिक ता तिराक धांग धरांग दे तिराक धांग धरांग दिंग तिराक धांग धरांग दिंग दिंग तिराक तिंग तिराक धांग धरांग दिंग दिंग तिराक तिंग धांग धरांग दिंग रिक धांग धरांग दिंग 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 तरा तिंग धिंग ता ती तंग तिकिरा हंग तराक तिंग धांग तराक तिंग धिंग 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 धिंग तराक तिंग तराक तिंग तराक तिंग धिंग तराक तिंग धिंग.
Speed speed. या या या. स्पीड स्पीड या स्पीड स्पीड. जोर जोर से. ए हॅलो. ए हॅलो. Speed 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 speed. या हॅलो. ए हॅलो. ए ए ए इकडे. ए हॅलो. Speed speed speed.
दोन मिनिटं थांबूया का?
काय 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 काय?
2 मिनिटं थांबूया, मला श्वास लागेल.
तो आता थांबता येणार नाही. 3 तास सलग 7 ते 10 वाजेपर्यंत वाजवायचं आहे. वाजव.
10 वाजेपर्यंत 10 वाजेपर्यंत 10 वाजेपर्यंत 7 वाजले 3 तास वांगदू टाकतील गळ्याची वाट लागेल.
हा हा. या या या. हा.
रतिक दिंग रतिक स्वरयंत्र देवा घरी जाईल. रतिकर दिंगार तिकर माझ्याच्यानी होणार नाही.
करावं लागेल,
तिकताना दिंगारा तिकर माझ्याच्यानी होणार नाही.
करावं लागेल, करावं लागेल.
तर तिच्या मी तुमच्या पाया पडतो.
वेफर नाही रे, करावं लागेल, करावं लागेल, करावं लागेल.
एकच मिनिट थांबते मला, एकच सेकंद थांबते मला.
Thank you दादा.
करा धिंकार झिंगार चिक्का चिक्का धिंगचा चिकचांग मला पण खायला द्या ना.
ए हॅलो. अरे
जरा चिक्का झिंगारा चिक्कर मला पण खायला द्या ना.
आता नाही कसं खाता येणार?
आल्यापासून खाल्लंच नाही. एक वेफर द्या ना.
घे.
तारा चिक्कार धिंगरा चिकता आदा ता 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 धिंगरा चिकता आदा ता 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 धिंगरा चिकता तारा चिकता धिंगरा चिकता तारा चिकता धिंगरा चिकता.
ये बात, ये बात.
थोडस पाणी द्या ना, थोडस पाणी द्या ना, थोडस पाणी.
काय आता नाही मिळणार, आता नाही मिळणार पाणी पिणी.
धिंगरा तिकता. ढालगट बाई ऐकतच नाही, ढालगट बाई ऐकतच नाही.
या. हा हा.
अशी अशी चालणारी बाई ऐकतच नाही, ढालगट बाई ऐकतच नाही. 1.5 लाख हवे होते, तोंडावर फेकले असते.
फेकायचं ना मग.
मला काय माहिती होत माझे वादक पकडले जातील? मला काय माहिती होत माझे वादक पकडले जातील?
हा हा हा.
आता यात माझी काय माझी काय माझी काय चूक?
अच्छा.
वा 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 वा.
वाजा वाजा. हॅलो. ए हॅलो. ए हॅलो. Speed speed. या या.
या या स्पीड. हॅलो, अरे हॅलो ना, हॅलो ना, बोल ना. अरे बोल ना माकडा.
माझ्या पायावर तुझ्या
अरे 3 तास, 3 तास लोकांना एंटरटेन करायला हवं आपल्याला.
10 सेकंड.
बोल ना.
मी मिमिक्री करतो, मिमिक्री करतो मी.
काय गे? तपेश आहे मिमिक्री.
एवढंच कसा, जरा अनाउन्समेंट घ्या ना, श्वास घ्यायला वेळ द्या ना जरा, जरा प्लीज लवकर.
अरे यार, तर मित्रांनो, आता तुमच्या समोर ज्या माणसाने ह्युमन सोलो बँड वाजवला तो आता आपल्या समोर पेश करतोय मिमिक्री. ये बात या
येऊन हा, बरं वाटलं.
या.
आता पहिला आयटम आहे मुंगीचा आवाज.
मुंगीचा आवाज, आयुष्यात पहिल्यांदा मुंगीचा आवाज. क्या बात है सर, प्लीज काढा.
मुंगी गब्बर सिंगचा डायलॉग म्हणते.
क्या बात सर. आवाज कुठे आहे?
मुंगी आहे ना, कानाच्या पडद्यापर्यंत गेल्याशिवाय नाही येणार, असाच येतो आवाज.
ए ए शाण्या, ए शाण्या, मला माहिती आहे तुला आराम पाहिजे ना, म्हणून नसते चाळे चालले तुझे. आवाज काढ, आवाज काढ नीट.
ઓ વિશાખાબેન, શું ચાલુ રહ્યું છે?
હું आज गरબા હું.
શું ચાલુ રહ્યું છે? ગરબા નથી.
અરે હિતનભાઈ, હું હું હા, ડિમ્પલ ક્યાં છે?
કોણ છે આ? કોણ છે? ડિમ્પલ ક્યાં છે? અમે ડિમ્પલ જોઈએ.
ડિમ્પલ જોઈએ,
જોઈએ.
ડિમ્પલ જોઈએ.
ડિમ્પલ જોઈએ.
ડિમ્પલ માટે 3000 ના ટિકિટ ખરીદે છે.
હા,
હા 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 હા.
અમે ડિમ્પલ ડિમ્પલ જતો હું તોડી નાખીશ, ફોડી નાખીશ, ભૂક્કો કરી નાખીશ.
નહીં નહીં નહીં, હું ના ના, હું કરું છું, હું બોલાવું છું. હું નગાડાભાઈ,
હા, નગાડા.
કિશનભાઈ, હું બોલાવું છું, હું બોલાવું છું.
હવે ડિમ્પલ જોઈએ છે, ડિમ્પલ જોઈએ છે,
ડિમ્પલ જોઈએ, ડિમ્પલ જોઈએ,
તમે બસ, તમે બસ્યો ના ભાઈ,
ડિમ્પલ જોઈએ, ડિમ્પલ જોઈએ.
ડિમ્પલ જોઈએ.
તમે બસ્યો. અરે Dimple, Dimple, ડિમ્પલલા બોલો.
Thank you, thank you, thank you. हा,
Thank you કે thank you. ડિમ્પલલા બોલો, त्या डिम्पलला बोलव तुझ्या.
कोण डिम्पल?
अरे डिम्पल, डिम्पल तुझी ती सिंगर नाही का? कोण डिम्पल काय?
हा
ते बॅनरवर एवढा मोठं चित्र लागलं ना तिचं, डिम्पल मेहता. तिला बोलव जा, सगळे ओरडतायत बघ तिच्या नावानं.
डिम्पलचा प्रॉब्लेम झाला, सीट बेल्ट लावलेला नव्हता, पोलिसांनी पकडला तिला.
काय
जरा
सगळ्या पोलिसांना काही कामधंदे नव्हते? तुमच्याच गाड्या पण सापडल्या त्यांना. मूर्खा, हसतोस काय? अरे तुला कळतंय का? विनोद कसले सुचताय? जा तिला बोलव, जा त्या डिम्पलला.
मी बघतो त्याला, आता मोकळी झाली असेल ती.
तिला फोन कर म्हणा, जो काय दंड भरायचा तो भर आणि ये आपली एकदाची. હું બોલાવું છું.
ડિમ્પલ,
हा डिम्पलला मी बोलवते.
ડિમ્પલ, ડિમ્પલ,
थोडी देर कळ सोचो. आता डिम्पल तुमच्या समोर येतच आहे. डिम्पल मेहता, તમારી સિંગર,
ડિમ્પલ,
हे रे,
તમારી સિંગર આવજે. આ દેખો.
हे काय आहे हे?
मीच आहे, मीच आहे.
अरे हे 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 काय आहे?
डिंपल नाही आहे हो.
हा घागरा माझा आहे.
हो हो, म्हणून तर मागे पकडून ठेवलाय, खूप मोठा आहे हो तो.
अरे बावळे मारीन आता, माझा आहे म्हटलं मोठाच असतो ना बुरका. आता कर काय करायचं ते. आता मारी डिंपलिया छे. आता गाणं गाणं.
काय कुठलं गाणं म्हणू?
अरे तुझं ते ते आहे ते गुजराती गाणी गा.
गुजराती येत नाही म्हणून.
येते म्हणजे गा आता बावळट.
हे जिरे फोडणीला टाको रे, मंद आचेवर हळूहळू परतो रे,
आहा,
हमारा उंध्यो न खमण न डाळ ढोकळी रे, हा उंध्यो न खमण ना डाळ ढोकळी રે, મારો બિસ્કિટ ચાયમાં બુડવાનું છે. હે જીરે મારો વાપીના વડોદરાના વલસાડના સાબરમતીના છે.
વા વા
હે જીરે માન ગીરી અભયારણ્ય ગુજરાતમાં છે અને અમદાવાદના રાજધાની ગુજરાત છે. મારો અમદાવાદ ગુજરાત છે.
વા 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 વા, आवडतं लोकांना.
હે જીરે
नाचा नाचा. आहा. ए हे हॅलो, ए हॅलो हॅलो हॅलो.
મારો ગાદો ના ભાગરો માજે ઘારો ના ઝારો માજો ગાદો ભાગરો રે, મારો ન ઝાકરો માજો જા. હે જીરે
हे जिरे तुमचे पडले बघा. हे जिरे. सॉरी.
आओ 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 डिकरा.
મારો ગાવાલા માર ગાઓ માર.